ॲडव्होकेट सुलतान फतेह अली शाह यांची आजाद समाज पार्टीच्या युवक प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती. आजाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या आदेशानुसार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मनीष सती, राज्य प्रभारी प्रसाद उपासक आणि रुपेश बागेश्वर यांच्या माध्यमातून ॲडव्होकेट सुलतान फतेह अली शाह यांची पक्षाच्या महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. पुसद नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ता साकिब शाह यांचे धाकटे बंधू असलेले ॲडव्होकेट सुलतान शाह यांनी पुण्यातील आझम कॅम्पस या एक प्रतिष्ठित मायनॉरिटी विद्यापीठातून विद्यार्थी नेता आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली. विद्यार्थी दशेतच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मान्यवर काशीराम यांच्या विचारांवर काम करण्याचा निर्धार केला. खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांचे ते अतिशय विश्वासू आणि जवळचे सहकारी मानले जातात. त्यांनी उत्तर प्रदेशातील नगिना लोकसभा मतदारसंघ, झारखंड विधानसभा निवडणुकीत पक्षासाठी संघटनात्मक कार्य केले. महाराष्ट्रात त्यांनी एनआरसी विरोधी आंदोलन, बार्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थाच्या माध्यमातून दलित समाजाच्या हक्कांसाठी चालवलेल्या चळवळींमध्ये आणि इतर अनेक सामाजिक संघर्षामध्ये निरंतर सक्रिय सहभाग असतो. त्यांच्या या सर्व योगदानाच्या पार्श्वभूमीवर आझाद समाज पार्टीने विश्वास ठेवून महाराष्ट्रातील युवक चळवळीची धुरा त्यांच्या हाती सोपवली आहे.